नुकताच शिंदेंचा विदर्भ दौरा झालेला आणि मोठ्या प्रमाणात जे आहे उबाठा असो की इतर राजकीय पक्षातले जे आहे पदाधिकारी जे आहे ते शिंदे सेनेसोबत गेलेले आहे. गेल्या काही दिवसांपासून उबाठाला मोठ्या प्रमाणात जे आहे गळती लागलेली आहे. आतापर्यंत गेले अनेक दिवस जे प्रवक्ते म्हणून खरं तर उबाठा गटाचे काम करत असे किशोर तिवारी सर आपल्यासोबत आहे, पण नुकतीच त्यांनासुद्धा पदावरून पदमुक्त करण्यात आला. या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत किशोर तिवारी सर आहे. सर, काय सांगाल, ज्या पद्धतीनं तुमचं पदमुक्त झालं, उबाठात मोठ्या प्रमाणात ओहोटी लागलेली आहे?
माझ्याबद्दल तर तसं नाही आहे. मला असं वाटते की नाकापेक्षा नथनी थोडी जड झाली होती. आता जे लोक पक्ष चालवतात त्या लोकांना मी त्यांच्या चुका दाखवल्या. आता त्यांनी चुका दुरुस्त करायला पाहिजे होतं, कारण सगळे माझ्यापेक्षा लहान आहेत ना, परंतु त्यांनी मलाच काढून टाकलं. म्हणजे कसं असते की आपण चुका समजून घ्यायला तयारच नाही, तर त्याच्यामुळे हा प्रकार होतो. दुसरं तुम्ही म्हटलं गळती लागली आहे वगैरे, आता सत्तेच्या आता काय मौसम बदलला आहे. पहिले निष्ठावान कार्यकर्ते वगैरे राहायचे, आता विष्ठावान कार्यकर्ते आहेत, तर ते जात असतात इकडे तिकडे. तर जो कल्चर डेव्हलप केला आहे देवेंद्र फडणवीसनं, एक दिवस त्यांनाही त्रास होईल ना. सत्ता राहील, सत्ता जाईल, मात्र कार्यकर्ते अशा रीतीने घेऊन जाणे व आला त्याला पक्षप्रवेश देणे ही संस्कृती चुकीची आहे.
पण सध्या उद्धव ठाकरेंसोबत ज्या पद्धतीने गळती सुरू आहे किंवा जे काही लोक सोडून जात आहे, ह्या सगळ्याला परिस्थिती कुठली जबाबदार आहे, कोण या परिस्थितीला जबाबदार आहे, कोणाचं चुकतंय, काय चुका आहे नेमकी?
नाही, संवादविहीनता, संघटन कौशल्य नाही. विदर्भात उभी कोणी केली होती? गजानन कीर्तिकर आणि दिवाकर रावतेंनी मराठवाडा आणि पश्चिम विदर्भात उभी केली. भाजपला तर पनपू दिलं नाही त्या माणसांनी. त्याची संघटन कौशल्य. आणि अरविंद सावंत आत्ता आहे. अरविंद सावंत हा एकदम खालच्या स्तराचा माणूस आहे, त्याला संघटन कौशल्य नाही, वरून शील नाही, तर त्याच्यामुळे पक्षाचं नुकसान झालं. वरून कार्यकर्त्याकडून पैसे घेणारे लोक मला आवडत नाही. कार्यकर्त्याला तर पैसे आणून द्यायला पाहिजे ना तुम्ही. संजय राऊत वगैरे कसं आहे की यांचं असं झालं की त्यांनी आता पक्षच काबीज केला की काय असं वाटते. पूर्ण महाराष्ट्रात ते बघतात.
तर त्यांचं उद्देश प्रामाणिक असेल, मात्र त्यांचा तोरा आणि अनावश्यक गोष्टीत तोंड टाकणं याच्यामुळे लोकांमध्ये त्यांच्याविषयी लोकप्रियता तर नाहीच, मात्र त्यांना सकाळी पाहिल्यानंतर लोक उद्धव ठाकरेच्या जी आपुलकी आहे ती कमी होत आहे. त्याच्यात उद्धव ठाकरेचे ते साळ्याचा मुलगा, तर उद्धव ठाकरे यांचा मुलगा, आता लोकांना आवडला नाही. मुख्यमंत्री असताना त्याला कशाला मंत्री करायचं आणि मंत्री असताना त्यांनी उटपटांग धंदे कशाला करायचे. वरून घरातल्या मंडळीचा हस्तक्षेप, त्याच्यानंतर ही चांडाळ चौकडी खूपच सक्रिय आहे, कोणाला घुसूच देत नाही. ते लोक सोडून जातील, नवीन लोक येतील ना.
सर, तुम्ही म्हणताय की पैसे घेऊन खरं तर कार्यकर्त्यांकडून घेतले पाहिजे की दिले पाहिजे असा सगळा तो संदर्भ आहे, तर कोणी घेतले, कशासाठी घेतले, काय सुरू आहे पक्षात?
नाही नाही नाही, इथं पक्षाकडून काही कार्यकर्त्यांना पैसे वगैरे दिले जात नाही. संघटन मंत्र्यांनी आपल्या वसुल्या कराव्या, ज्याला पक्षाचं पद पाहिजे त्यांनी पैसे वसूल. हा कल्चर कोण डेव्हलप केला मला माहीत नाही. बाळासाहेब ठाकरेंच्या फार जवळ होतो मी. बाळासाहेब ठाकरे तर दिलखुलास माणूस होते, एकेका कार्यकर्त्याची कदर करायची.
सर, तुम्ही म्हणता कार्यकर्त्याची कदर करायची, आता वसुली सुरू आहे असंही तुम्ही म्हणतात. नेमकं वसुलीची ही प्रथा कोणी टाकली, कशा पद्धतीची वसुली सुरू आहे, पक्षात सुरू काय आहे?
नाही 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 नाही, असं काहीच नसते. ते पक्षाचं थोडंसं ऱ्हास झाला, त्याचे परिणाम बघितले ना आम्ही. लोकसभेतसुद्धा आम्हाला स्ट्राईक रेट फार पुअर होता. एकनाथ शिंदेचा विरोध करतो आपण, एकनाथ शिंदेला लोक मतदान करत आहेत ना, तर एकनाथ शिंदेचा विरोध करून काय फायदा? त्यांनी पक्ष सोडला, चालले गेले, जाऊ द्यायचं ना. याच्यापूर्वी गणेश नाईक होते, छगन भुजबळ, नारायण राणे सोडून गेले, ते चालतात ना, चालतात, ते लोक सोडून जातात. People go on changing their opinion.
Sir, तुम्ही म्हणताय की संजय राऊत कुठंतरी बोलतात त्याच्यामुळे पक्षाची अडचणी आली आहे, निर्माण झालेली आहे, काय नेमकं काय म्हणायचं आहे तुम्हाला?
नाही नाही नाही, संजय राऊतनी सकाळचं राष्ट्रीयच्या नावाने संदेश देणं बंद करावं व त्यांना प्रवक्तेपदावरून काढून टाकावं, ही माझी मागणी आहे. आणि ही मागणी मी उद्धवजींना केली होती 1.5-2 वर्षापूर्वी की हा अनाहूत माहीत आहे, त्याला काही दर्शन नाही आहे, त्याला अभ्यास नाही आहे, त्याला वादग्रस्त बोलायचं आणि सिजोफिनिक त्याचं बिहेवियर झालं आहे. तर दिवसभर चर्चेत राहायचं आणि 20 लोक तुमच्या घरासमोर उभे राहतात, याचा अर्थ तुम्ही बोलायचंच हे कोणी सांगितलं?
नाही बोलायचं ना, अनावश्यक कशाला बोलायचं. आता शरद पवारांच्या विषयी थोडे बोलले की आम्हाला ते आवडलं नाही, ठीक आहे. त्याच्यानंतर ते किती बोलायचं, किती बोलायचं, साहित्यिकांना बोलायचं, विकल्या जातात हे म्हणायचं, काय काय नाही नाही, नियंत्रण नाहीच नाही. त्या भाषणं लिहून देतात ते. शेवटचं जे भाषण होतं आणि माझी गळचेपी व्हायची ना, मी RSSचा फुल टायमर राहिलेलो माणूस आहे. RSSचा अजूनही मी स्वयंसेवक आहे, हिंदुत्ववादी आहे. माझा सनातन धर्मात खूप विश्वास आहे. आणि आमचेच अलाईस झक्कास शिव्या द्यायचे, यांच्यासोबत कशाला राहायचं?
हिंदुत्वाच्या विरोधात तुम्हाला बोलायला होतं?
नाही नाही, मला जेव्हा खारगे साहेब म्हटले की हा नाग आहे, याला ठेचून काढू, हे काढू, ते काढू, त्यावेळेस मला फोन आला की निवडणुकीच्या वेळेस तुम्ही जाऊ नका, बोलू नका. स्वातंत्र्यवीर सावरकरवरही बोलले होते त्यावेळेस, तर मी दाबून बोललो. खारगे, त्याचा मुलगा, त्यांचा संदर्भ काय मला माहीत नाही, कारण मल्लिकार्जुन खारगे म्हणजे नवीन आधुनिक काळातील बाबासाहेब आंबेडकरच आहेत ते. त्यांचं दर्शन एवढा मोठा आहे. परंतु निवडणुकीच्या दरम्यान हिंदू धर्मावर द्वेष दाखवायचा म्हणजे आमची वोट बँक खराब होते ना. आता महाकुंभावर बोलायचं तर वोट बँक खराब होते ना. आमची लाईनच हिंदुत्व होती, आमचे कोर वोटर हिंदुत्व, आमची युवा लोक जे होते ते सगळे हिंदुत्ववादी. आणि हिंदुत्ववाद म्हणजे काय, मुसलमानाचा विरोध नाही आहे ना. तर प्रबोधनकार ठाकरे यांची लाईन उद्धवजींनी घेतली आणि ते बिचारे तसे चालले आणि कोरोना काळात त्यांनी दाखवून दिलं. ते बिचारे रात्रंदिवस मेहनत करत होते आणि आमचे लोक तिथं पैसे खात होते खिचडीत या कोरोना सेंटरमध्ये. तर तुम्ही राजकीय पक्षाचे कार्यकर्ते आहात, उद्धवजी पक्षप्रमुख महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहात, तर फायली तुम्ही कशाला हाताळायच्या?
म्हणजे उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना फायली हाताळण्याचं काम चांदाळ चौकरी घरातले लोक करत होते.
हो हो, वरुण सरदेसाईवर आरोप झाले, त्याला प्रेस कॉन्फरन्स घेऊन सोडावं लागलं. आणि यांच्याजवळ कोण लोक राहायचे? दलाल लोक जमा झाले होते. आता तो सूरज चव्हाण तो जेलात काऊन राहिला, त्याचा कसा संबंध? तो सगळ्यात निकटवर्ती आदित्य ठाकरेचा. आणि तुम्ही मंत्री आहात, कॅबिनेट मंत्री आहात. disha salian यांच्या घरी तुम्ही गेले होते, पार्टी अटेंड केली, त्याच्यानंतर त्या पोरीने आत्महत्या केली. मी नसतो तर यांना अटक करण्यात आली असती.
मी खूप त्यावेळेस माझे सगळे रिसोर्सेस मोबिलाईज करून केलं आणि मीडियावर तर मी दाखवून दिलं की भाजपचे कटकारस्थान बिलकुल चालू देणार नाही.
म्हणजे आदित्य ठाकरेंना अटक झाली असती, ते तिथे गेले होते असं तुम्हाला?
अजूनही होऊ शकते. मोदींची इच्छा ज्या दिवशी पलटेल त्या दिवशी सगळा भ्रष्टाचार काढून मोकळे करतील ते. सार्वजनिक पदावर राहिल्यानंतर तुम्ही भ्रष्टाचार केला तर तीच नोकरशाही तो भ्रष्टाचार नवीन आलेल्या सत्तेला चांगल्या रीतीने मांडतात. महाराष्ट्रात भ्रष्ट नोकरशाहीनी भ्रष्टाचाराचा कळस गाठला आहे आणि राजनेते तर स्वतःची राजधर्म विकून बसलेले आहेत.
पण disha salian प्रकरणात आदित्य ठाकरेंचा नेमका काय रोल होता? तुम्ही त्यांना वाचवलंय म्हणता, म्हणजे त्यांचा काय दोष होता ते?
काही नाही, त्या पार्टीला गेले होते फक्त. आणि भाजप कसं आहे की कशाही याच्यात कोणत्याही स्तराला जाऊन फसवण्याचा प्रयत्न करते.
उद्धव ठाकरे गटाला निवडणुकीच्या काळात मोठा फटका बसला, कुठंतरी तिकीट वाटपाचं नियोजन असं या सगळ्या गोष्टी असं कुठे चुकले.
तिकीट वाटपाचं नियोजन नव्हतं, तिकीट विक्रीचं नियोजन बरोबर नव्हतं हे सांगा. तिकीट विक्रीचं नियोजन तुम्ही मला ते म्हणत होते कोण हर्षल प्रधान, तू माझ्याकडे पुरावे काय आहे? आता मला प्रीती बंड यांना 70,000 मिळतात, तुमच्या अधिकृत उमेदवाराला 5,000 मतं मिळतात, बरबटे साहेबांना आमचे 5,000 मतं मिळतात. काय आहे हो, कोण उमेदवार कोणी आणले? इथं येऊन प्रमोद मानमोडे त्यांना सल्ला देतात स्वबळावर लढा, दुसऱ्या दिवशी पार्टीच खाली होऊन जाते. काय सुरू आहे? टाइमपास म्हणतात त्याला, टाइमपास.
हे सगळं स्वबळाचा नारा अजूनही शिवसेनेमध्ये जो आहे नागपुरात येऊन खरं तर संजय राऊतांनी दिलेला आहे, स्वबळाचा नारा देतात. तुम्ही म्हणता तिकीट वाटप झालं, तिकीटसाठी विक्री झाली, विक्री करणारे कोण होते मग ते?
अरे सुहास दिवसे म्हणून एक वाशिममध्ये डॉक्टर आहे, तो भारी बहुजन महासंघाकडून उभा होता. यावेळेस त्याला तिकीट अरविंद सावंतनी दिली, तो बिचारा सगळा खर्च करायचा, त्याला खर्च झाला, त्याला मग शिवबंधन बांधलं तिकीट देण्याच्या 2 दिवसापूर्वी. असे खूप लोक आहे. आमचे प्रामाणिक कार्यकर्त्यांना घरी बसवून असे उपऱ्या लोकांना तिकिटी दिली आहे. तर हे कोण आहे? अरविंद सावंतला विदर्भाचं काय समजते? इथे भास्कर जाधव आले, आम्ही 24 जागा लढू. पत्रकार विचारतो कोणते लढणार, कोणते लढणार? त्याला पूर्व विदर्भ माहीत नाही, काही नाही, काही नाही. आणि मी त्यांना वारंवार म्हटलं की विदर्भाचा चार्ज मला द्या.
रावतेच्या जमान्यात ज्या सीटा आणल्या होत्या त्या मी आणून देतो. त्यांनी चार्ज दिलाच नाही शेवटपर्यंत. मला संपर्क सचिव मुंबईचा पाहिजे म्हणे की त्यांना ठणाठण केलं पाहिजे. एक तिथं टाचणीही टक्कीनं वाटली का तिकडं झाली पाहिजे, मुंबईला कळलं पाहिजे. तर हे काय प्रकार आहे मलाही माहीत नाही. उद्धव ठाकरे सध्या वाईट परिस्थितीत आणि माझ्यासारख्या माणसांनी त्यांच्यासोबत राहावं.
पण तुम्ही उद्धव ठाकरेंना या सगळ्या संदर्भात जे काही हकालपट्टी तुमची झाली त्या संदर्भात कळवलं होतं का? यापूर्वी कधी भेट झाली होती?
उद्धव ठाकरेंना मी 10-10, 15-15 हजार रुपये लावून तिकीट लावून गेलो मुंबईला. त्याला भेटायला वेळच नाही, त्याला भेटायला वेळच नाही, भेटायला वेळच नाही त्याला. मला ते म्हणे की किशोरजी तुमच्याशी मी शांतपणे बोलतो. आता मी शांत झाल्यावर ते बोलतील, त्याला काय अर्थ आहे. नाही नाही, उद्धवजींना आत्मविश्लेषण करून बेकाम झालेले लोक बाजूला सारून पक्ष उभा करावा लागेल. प्रबोधनकार ठाकरे आणि बाळासाहेब ठाकरे यांची विचारसरणीला मानणारा एक मोठा वर्ग आहे, त्याला सोबत घ्यावं लागेल. भाजप ते कुबड्या यांच्या कुबड्या घेऊन मोठे झालेले लोक आहे. आणि भाजप आणि RSSमध्ये जो पाखंड वाढला आहे त्याला पुरून उरतात हे लोक. पण यांच्यापाशीच भ्रष्ट लोकांची गर्दी झाली आहे त्याला. आता पत्राचाळ ती आहे, त्यामध्ये यांचा संबंधच कशाला? तुम्ही राजकीय नेते आहात ना, तुम्ही कशाला तुमचा अर्थ त्या करोना सेंटरमध्ये तुमचा इंटरेस्ट कशाला? तुमची वोट बँक तुम्ही विसरला, दुसऱ्यांच्या वोट बँकेवर तुम्ही काम करायला तयार आहात, त्याच्यामुळे त्रास होतो.
तुम्ही म्हणताय कुबड्यांवर, आता इतरांवर तुम्ही आरोप करताय, पण शिवसेनाच आता कुबड्यांवर उभा आहे, कारण की ज्या पद्धतीने काँग्रेसची वोट बँक त्यांना मिळाली आहे, राष्ट्रवादीसोबत जेव्हा गेले शरद पवार त्यांची वोट बँक त्यांना मिळाली, काय परिस्थिती असती जर ते सोबत?
आम्हाला 20 जागा, त्यांना 15-10 जागा, तर कुबड्या तर आमच्या त्यांना चालल्या. लोकसभेतही तेच झालं, आम्हाला पाडलं. अरे ते तोडून टाकायला पाहिजे होतं. उद्धवजी 14मध्ये एकटे लढले, 60 जागा आल्या होत्या. उद्धवजींना कळलं पाहिजे की घरची मंडळी, चांडाळ चौकडी यांना बाजूला करून त्यांनी फील्डमध्ये उतरायला पाहिजे. त्यांनी पुन्हा पक्ष जिवंत करण्याचं खूप मोठा टार्गेट आहे. चला,
अजूनही तुम्ही उद्धव ठाकरेंसोबतच आहात का शेवट?
अरे मी मरेपर्यंत राहील. मी काय कोणत्या पक्ष थोडी सोडणार आहे. हां, हकालपट्टी केली तर समर्थक म्हणून राहील, हे चालते ते. त्यांच्याकडून मला काय घ्यायचं आहे? आज तर अशी परिस्थिती आहे का ते कमिटी देऊ शकत नाही. MLC करायचं असेल तर त्या शरद पवार किंवा काँग्रेसच्या हात जोडावं लागतील. हां, राज्यसभेवाल्यांची तर खूप वांदे होऊन आहे.
आता प्रियंका चतुर्वेदी यांचा काय संबंध शिवसेनेची? हो, वाकडं तोंड करून बोलतात. त्या सुषमा अंधारे यांचा काय संबंध सांगा? ते हिंदुत्ववादी पक्षात आल्या, निव्वळ हिंदू धर्मांच्या देवांना शिव्या द्यायच्या आणि ते प्रबोधनकार ठाकरेची पार्टी आणि त्या महाप्रबोधनकार झाल्या आणि त्यांच्या महाप्रबोधन यात्रा केल्या आणि जिथे जिथे केल्या तिथे तिथे भाजप आपल्या शिवसेनेची अनामत रक्कम वाढली. चला,
नक्कीच हे होते नेते. खरं तर शिवसेनेतून त्यांची आता प्रवक्तेपदावरून हकालपट्टी करण्यात आली. त्यामुळे त्यांनी एक प्रकारे जे आहे मी शेवटपर्यंत उद्धव ठाकरेसोबत राहणार, पण शेवटी उद्धव ठाकरेंनी घरातली मंडळी आणि चांडाळ चौकशी यांना यातून दूर करावे असंही त्यांनी बोलून दाखवलं. व्हिडिओ जर्नलिस्ट सौरभ बोलेसह Parag Dobde, Saam TV news, Nagpur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.